हरिओम. सद्गुरु ओम मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त कथा मालेत मी Anuprita Thatte तुम्हा सर्वांचं स्वागत करते. या कथामालेतली अडुसष्टावी कथा आज आपण सुरू करूया. ही कथा आहे श्रीकृष्ण चैतन्यदास बाबाजी यांची. हे चंद्रसरोवर इथे जास्त करून राहिले होते. श्रीकृष्ण चैतन्यदास बाबाजी यांचं मूळ नाव हे अश्विनी कुमार होतं. सन अठराशे एकसष्टमध्ये बंगदेशातील चंदननगर या गावामध्ये त्यांचा जन्म झाला. त्यांचे जे वडील होते श्री व्रजकुमार नंदी यांचा काही एक व्यापार होता आणि अश्विनी कुमारांचा जन्म झाल्यावरती त्यांच्या कारभारामध्ये अपेक्षेपेक्षाही खूपच मोठ्या प्रमाणावरती वाढ झाली, सगळीकडे भरभराट झाली. त्यामुळे ह्या आपल्या मुलावरती या व्रजकुमार नंदी आणि त्यांची पत्नी यांचं अतिशय प्रेम होतं. हळूहळू अश्विनी कुमार शिक्षण घ्यायला लागले. एंट्रन्सची परीक्षा त्यांनी चांगल्या प्रकारे उत्तीर्ण केली. मग पिताजींनी त्यांना म्हटलं की माझा कारभार आता आणखीनच वाढलेला आहे आणि हे जे गोरे लोक आहेत, साहेब लोक, त्यांच्याशी इंग्लिशमध्ये बोलणं आणि त्यांच्याशी पत्रव्यवहार करणं मला काही जमत नाही, कारण मला इंग्लिश येत नाही. आता तू मोठा झालायस तर आजपासून हे सगळं काम तू पाहत जा. अश्विनी कुमार अत्यंत मातृपितृभक्त होते. आपल्या पिते पित्याची आज्ञा शिरसावंद करून त्यांनी कारभारामध्ये खरंच लक्ष घालून त्यांची मदत करायला सुरुवात केली. मग तर कारभार आणखीनच वाढला आणि अगदी थोड्याच दिवसात कलकत्त्यामधील एक अतिशय मोठे ठेकेदार अशी त्यांची ख्याती सगळीकडे पसरली. त्या काळच्या रीतीप्रमाणे लवकरच या अश्विनी कुमारांचं लग्नाचा घाट त्यांच्या आईवडिलांनी घातला. हुगळी या जिल्ह्यातील पुईनान येथे राहणाऱ्या श्री केदारनाथ सेठ यांच्या मुलीशी चिरंजीव गिरीबाला हिच्याशी त्यांचं लग्न लावण्यात आलं. संसार चालू झाला. पाच मुलं झाली, म्हणजे काही मुलगे आणि काही मुली असे मिळून पाच अपत्य त्यांना झाली. अशा प्रकारे अश्विनी कुमार हे या मायेच्या राज्यामध्ये चांगलेच गुरफटून गेले. पण ही त्यांची बाह्य दशा होती. त्यांच्या दिव जीवनाला आणखीन एक दुसरी आंतरदशाही होती.
भक्तीचा स्रोत हा लहानपणापासूनच त्यांच्या मनामध्ये निर्माण झालेला होता आणि बाल्यावस्थेमध्येच त्यांचा हा भक्तिभाव मातापित्याच्या लक्षात आलेला होता. त्यामुळे त्यांच्या भावी जीवनाबद्दल थोडेसे हे दोघं जरा चिंतितच असत. एकदा हे लहान असतानाच त्यांनी आपल्या आईला माळेवरती हरिनामाचा जप करताना बघितलं. तेव्हा त्यांनी आईकडे हट्ट केला की मला पण माळ पाहिजे आणि जप कसा करायचा, कोणता करायचा हे तू मलाही शिकव. त्यांनी इतका हट्ट केला की शेवटी आईने त्यांना एक माळ दिली आणि त्यांच्या कानामध्ये महामंत्र सांगितला. तेव्हापासून अगदी नियमित स्वरूपाने हे अश्विनी कुमार नाम जप करत होते. त्यामुळेच त्यांचं या आईवडिलांनी तसं जरासं लवकरच लग्न करून दिलं. काही दिवसानंतर म्हणजे लग्नाच्या आधीच कुलगुरूंकडून त्यांनी विधिवत दीक्षाही घेतलेली होती. लग्न कार्य झालं, ते कारभारामध्ये लक्षही घालत होते, कारभार खूप वाढलेलाही होता आणि खूपच त्यांना काम असे. तरीसुद्धा गंगा स्नान, नियमित जप, अन्निक पाठ आणि नामसंकीर्तन हे सगळं अगदी नियमित सातत्याने आणि तन्मयतेने चालत असे, अगदी वेळेवरती. परिणामस्वरूप त्यांच्या मनातला भक्तिभाव दिवसेंदिवस प्रबल होत गेला. त्या भक्तिभावाने वेग घेतला आणि अतिशय विशाल असं स्वरूप त्यांच्या मनामध्ये धारण केलं. पण याचा बाहेर काही फारसा सुगावा कुणाला लागलेला नव्हता. आई वडिलांना यांच्या स्वभावाची कल्पना जरी असली तरी वरून पाहता ते सर्व काही व्यवस्थित करत आहेत असंच दिसत होतं. आता मायेचे सगळे पाश हे फिके पडले आणि मनामध्ये वैराग्यवेश ग्रहण करण्याचा निश्चय होऊ लागला. एक दिवस रात्री वडिलांचे पाय रगडून देत असताना अश्विनी कुमार वडिलांना म्हणाले, बाबा, तुमची जर परवानगी असेल तर मी या यथयात्रेच्या उत्सवावरती जगन्नाथजींच्या दर्शनाला जाऊ का? पिताजींना थोडीशी काळजी वाटली. ते म्हणाले, कुणाला बरोबर घेऊन जा जायचा विचार आहे का एकटंच जायचंय तुला? अश्विनी कुमार म्हणाले, नाही नाही, एकटा नाही जाणार, माझ्याबरोबर बक्कू आणि कृष्णानंद ब्रह्मचारी हे पण यायला तयार आहेत.
पिताजींना वाटलं की हे दोघंजणं घेऊन हा जातोय म्हणजे तो काही तसा तिथे राहायचा नाही, म्हणून पिताजींनी परवानगी दिली. जाताना शंभर रुपये खर्चासाठी पिताजी या अश्विनी कुमारला देऊ लागले. तेव्हा अश्विनी कुमारांनी ते पैसे घेतले नाहीत. ते म्हणाले की लांबचा प्रवास आहे आणि त्या काळातले शंभर रुपये ही खूपच मोठी रक्कम होती आणि इतके पैसे जास्त जवळ ठेवणं सुरक्षित नाही. त्यामुळे रेल्वेचं जाता येताचं तिकीट आणि खाण्यापिण्याला लागतील एवढेच काही चार दिवसाचे जे पैसे असतात तेवढेच तुम्ही मला द्या. तेवढे पैसे पिताजींनी दिले आणि त्यांना सांगितलं की जगन्नाथपुरीला पोचल्यानंतर जर तिथे काही जास्तीचा खर्च झाला तर तू मला तार करून पैसे अवश्य मागवून घे. तिघेजण जगन्नाथपुरीच्या दर यात्रेला गेले. जगन्नाथपुरीमध्ये रथयात्रा अगदी उत्तम प्रकारे पार पडली. दर्शन झाल्यानंतर बकू आणि ब्रह्मानंद ब्रह्मचारी हे कलकत्तेला परत आले, पण अश्विनी कुमार मात्र तिथेच राहिले. माता पित्यांना आधीपासूनच याची चिंता होती. त्यांचा भक्तिभाव त्यांना माहीतच होता. त्याचे सोबती परत आले, पण आपला मुलगा घरी आला नाही म्हणून त्यांना काळजी वाटू लागली. बकूकडून त्यांनी याचा पत्ता विचारून घेतला. त्यांना तार करून काही पैसे पाठवले आणि लवकर घरी ये असाही तारेत निरोप दिला. पण ती तार पैशासकट परत आली आणि बरोबर अश्विनी कुमारचं एक पत्र आलं. त्याच्यामध्ये त्यांनी मी आता कधीही घरी परत येणार नाही असं स्पष्ट लिहिलेलं होतं. मी आता परमार्थ पथावरती चालणार आहे आणि मी रामेश्वराच्या यात्रेला जाणार आहे, मी घरी परत येणार नाही असं लिहिलं होतं. आपल्या ह्या निर्णयाबद्दल क्षमाही मागितली होती आणि आपल्या पारमार्थिक जीवनाला आईवडिलांनी आशीर्वाद द्यावा अशी त्यांना प्रार्थनाही केलेली होती. अश्विनी कुमार आपले हे साथीदार परत गेल्यानंतर तीर्थभ्रमणाच्या उद्देशाने दक्षिणेकडे मार्गा दक्षिणेच्या मार्गावरती चालू लागले. भ्रमणकालामध्ये खरं तर वेगळ्या वेगळ्या गावात जायचं, रस्ता कसा, गावं किती अंतरावर असतात माहीत नाही, त्यामुळे आपले सगळे नियम पाळणं हे खरं तर फार कठीण असतं. पण अश्विनी कुमार नियमाला इतके पक्के होते की कितीही लांबचा कसाही प्रवास असला तरी आपला नियम ते कधीही मोडू देत नसत.
रोज दहा कोस पायी चालायचं आणि संपूर्ण दिवसभरात नामस्मरण अमुक एक करायचं असा त्यांचा नियम होता. जोपर्यंत नामसंख्या पूर्ण होत नाही तोपर्यंत ते विश्रांती घेत नसत. ज्या स्थानावरती पोचत तिथे आपलं जे सायंसंध्या वगैरे नित्यकृत्य असतं ते सगळं केल्यानंतरच भिक्षेसाठी जात. कधी कधी हे नित्यकृत्य स संपवायला संध्याकाळ होत असे, तरीसुद्धा नियम त्यांनी कधीही मोडला नाही. भिक्षेला केवळ सात घरातच भिक्षा मागायची कुठल्याही, असा त्यांचा नियम होता. त्याच्यात जे काय मिळेल तेवढंच खायचं आणि संतुष्ट राहायचं. कधी कधी भिक्षा मिळत नसे, त्यामुळे दोन दोन दिवस उपास घडे. अशा वेळेला ते पाणी पिऊन वेळ काढत असत. कधी कधी तर भिक्षा तर मिळतच नसे, उलट लोकांचे शिव्याशाप ओरडा ऐकावा लागे. पण ते सगळं तितिक्षा म्हणून अश्विनी कुमार गुपचूप सहन करत असत. त्याचं कधीही मनाला क्लेश करून घेत नसत. श्रीधामपुरीहून निघाल्यावरती ते गोदावरी, शिवकांची, विष्णुकांची, बालाजी, श्रीरंगम आणि पंचतीर्थ ही सगळी तीर्थ करत करत रामेश्वर इथे पोचले. रामेश्वर इथे दर्शन वगैरे घेतल्यानंतर ते तिथून नाशिकला गेले. नाशिकहून द्वारकेला निघाले. मग पुष्कर, जयपूर, करोली ही स्थानं पाहत ते पर्यटन करत तीन वर्षाची अत्यंत कठीण अशी पदयात्रा समाप्त करून ते अखेर वृंदावनला पोचले. आता त्यांचं गंतव्यस्थान आलेलं होतं. वृंदावन येथे ते स्थिरावले. तेथे भिक्षावृत्तीने आपलं उदरनिर्वाह करत त्यांनी भजन भक्ती सुरू केली. दिवस अतिशय आनंदात चाललेले होते. त्यांची साधना जोरात चाललेली होती. पण एक दिवस रात्री त्यांना स्वप्न पडलं. त्या स्वप्नामध्ये अत्यंत दिव्य कांती असलेल्या एका मूर्तीने म्हणजे एका व्यक्तीने त्यांना दर्शन दिलं आणि त्यांना सांगितलं की अजूनही वृंदावनामध्ये कायमचं राहण्याची तुझी वेळ आलेली नाही आहे. तुझी अजून कर्तव्य कर्म खूपशी शिल्लक राहिलेली आहेत. झोपेतून उठल्यावरती त्यांना हे स्वप्न आठवत होतं. त्या स्वप्नाचा विचार करता करता त्यांना काळजी वाटू लागली. पण घरी परत जाण्यासाठी ते वृंदावनला आलेले नव्हते. तसा निश्चय त्यांनी केलेला होता वृंदावनात राहण्याचा, म्हणून त्यांनी त्या स्वप्नाकडे फारसं लक्ष दिलं नाही. पण अगदी तेच स्वप्न त्यांना दुसऱ्याही दिवशी पडलं आणि तिसऱ्याही दिवशी पडलं. आता तीन दिवस ओळीनी तेच स्वप्न पडल्यानंतर मात्र त्यांच्या मनामध्ये द्वंद्व चालू झालं.
त्यांना समजेना, मनात उलटसुलट विचार येऊ लागले. या दिव्य आदेशाचं पालन मी करू का नको? काय नक्की इच्छा आहे परमेश्वराची? शेवटी त्यांनी असा विचार केला की आपण वृंदावनामध्ये राहू नये कायमसाठी, अशी जर त्या परमेश्वराची इच्छा असेल तर आपण वृंदावन सोडून जाऊ. मग वृंदावनातून ते निघाले आणि त्यांनी उत्तराखंडेत खंडाकडे जाण्याची यात्रा सुरू केली. कुरुक्षेत्र, हरिद्वार, केदारनाथ, बद्रीनाथ ह्या सर्व यात्रा करत ते एकदा राणीखेत येथे थांबलेले होते. तेव्हा त्यांना पुन्हा एक स्वप्न पडलं. स्वप्नामध्ये त्यांना त्यांची मोठी मुलगी दिसली आणि ती अतिशय कळवळून म्हणाली, बाबा, मी तुमचं दर्शन पुन्हा कधीच करू शकणार नाही का? असं तुम्ही किती दिवस इकडं तिकडं हिंडत राहणार आहे आणि आम्हाला असंच एकटं सोडणार आहे? हे स्वप्न पडल्यावर मात्र अश्विनी कुमारांवरती मायेचा स्पर्श झाला मनाला. त्यांचं मन चंचल झालं. त्यांना वृंदावनात तीन दिवस लागोपाठ पडलेले स्वप्नही आठवलं. त्याच क्षणी त्यांनी घरी पत्र लिहिलं की मी अमक्या अमक्या ह्या दिवशी ह्या ह्या गाडीने घरी येणार आहे, तर मला भाड्यासाठी पैसे पाठवा. घरच्या लोकांनी आनंदाने ताबडतोब पैसे पाठवले. पैसे आल्यानंतर रेल्वे गाडीने अश्विनी कुमार घरी जायला निघाले. त्यां ते ज्या गाडीत बसलेले होते ती गाडी कलकत्ता स्टेशनवरती आली. कलकत्ता स्टेशनवरती त्यांचं स्वागत करून त्यांना नेण्यासाठी त्यांचे भाऊ आणि हरिचरण नावाचा त्यांचा एक वृद्ध असा नोकर हे उभे होते आणि त्यांच्या आगमनाची खूप आतुरतेने प्रतीक्षा करत होते. गाडी आली, सगळ्यांचा शोधाशोध चालू झाला, पण संपूर्ण गाडीत पाहिलं तरी त्यांना काही हे दिसले नाहीत. म्हणून सगळेजण हताश झाले आणि आता घरी परत जावं या विचाराने घरी जाऊ लागले. तेवढ्यात पाठीमागून त्यांना हरिचरण हरिचरण अशी हाक ऐकू आली. म्हणून सर्वांनी पाठीमागे वळून बघितलं तर अक्षरशः भिकाऱ्यासारख्या वेशामध्ये अश्विनी कुमार त्यांच्याकडे येत होते. त्यांना पाहताच सर्वांना अतिशय आनंद झाला. सर्वांच्या डोळ्यातून प्रेमाश्रू येऊ लागले. सगळे जणांनी अश्विनी दादाला आनंदाने मिठी मारली. घरी आल्यानंतर घरातही तीच परिस्थिती झाली. त्यांना पाहून त्यांच्या आई वडिलांना आपले अश्रू आवडे आवरेनात.
त्यांना घट्ट मिठी मारून आई वडील इतके रडले की त्यांच्या अश्रूंनी यांचे कपडे ओले झाले. हा सगळा प्रेममय सोहळा दूर उभी राहून त्यांची साध्वी पत्नी डोळे भरून पाहत होती. तिला खूप आनंद झालेला होता आणि ती आनंदाने खूप रडत होती. मुलगा, मुलगी, बाकीचे सगळे भाऊ, बाकी नातलग, घरातले सगळे नोकर चाकर या सर्वांची हीच अवस्था होती. सर्वांना अतिशय आनंद झालेला होता आणि सगळेजण खूप रडत होते, खूप भावविवश झालेले होते. असं एकंदरीत भावविभोर आणि आनंदमय असं वातावरण घरामध्ये निर्माण झालेलं होतं. घरी आल्यानंतर थोडं स्वस्थ झाल्यानंतर आता अश्विनी कुमार पुन्हा कारभारामध्ये लक्ष घालू लागले. पूर्वीच्याच पद्धतीने ते सर्व कारभार पाहत होते आणि पूर्वीच्याच पद्धतीने त्यांची संपूर्ण नियमासहित सातत्याने भक्ती आणि साधनाही चालू होती. आता यापुढे त्यांच्या आयुष्याने काय काय वळणं घेतली ते आपण पुढील भागामध्ये ऐकू. ही गोष्ट तशी मोठी आहे आणि अनेक स्थित्यंतर आणि अनेक घटना यांच्या आयुष्यात घडलेल्या आहेत. त्या सर्वाबद्दल आपण यथावकाश ऐकू. आज इथेच थांबू. हरिओम.